खारघर टेकडीवरील चाफेवाडी पाड्याजवळ बिबट्या दिसल्याने स्थानिक रहिवाशांमध्ये पुन्हा एकदा भीतीचे वातावरण पसरले आहे. ग्रामस्थांनी वनविभागाकडे तातडीने ठोस उपाययोजना करून बिबट्याला सुरक्षितरित्या बंदिस्त करण्याची मागणी केली आहे. मंगळवारी सायंकाळी चाफेवाडी पाड्यालगत ग्रामस्थांना बिबट्या निदर्शनास आला. या घटनेमुळे फणसवाडी आणि चाफेवाडी पाड्यातील रहिवाशांमध्ये दहशतीचे वातावरण आहे. यापूर्वी सुमारे चार महिन्यांपूर्वी याच परिसरात चाफेवाडीकडून फणसवाडीकडे जाणारा रस्ता ओलांडताना बिबट्या दिसल्याची तक्रार ग्रामस्थांनी केली होती. त्यावेळी ग्रामस्थांच्या तक्रारीनंतर वनविभागाने परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे लावून तसेच बिबट्याच्या पायाचे ठसे शोधण्यासाठी मोहीम राबवली होती. मात्र त्यावेळी वनविभागाला काहीही ठोस पुरावा मिळू शकला नव्हता. याबाबत वनपरिक्षेत्र अधिकारी गजानन पांढरपट्टे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, खारघर डोंगरावर चार महिन्यांपूर्वी बिबट्या असल्याची माहिती मिळाल्यावर वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी गस्त घालून शोध घेतला होता, परंतु बिबट्या निदर्शनास आला नव्हता. सध्या पाड्यात वनकर्मचाऱ्यांकडून पाहणी करून आवश्यक ती उपाययोजना केली जाईल, असे त्यांनी सांगितले.